नेरळ ग्रामपंचायत आरोग्य विभागातील कर्मचारी गणेश जाधव यांनी शनिवारी सम्राटनगर येथील आपल्या राहत्या घरी आत्महत्या केली होती. ग्रामपंचायतीने गेले नऊ महिने त्याचा पगार न दिल्याने आर्थिक विवंचनेतून गणेश जाधव यांनी हा निर्णय घेतला असल्याचा आरोप केला जात आहे. तर या प्रकरणावरून आता महाराष्ट्र नवनिर्माण सेना आक्रमक झाली असून ग्रामपंचायतीवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यासाठी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी आज नेरळ पोलीस ठाण्यात निवेदन सादर केले आहे. तसेच मनसेच्या भूमिकेला आझाद समाज पार्टी, शिवसेना ठाकरे गटाने पाठिंबा दिला आहे. दरम्यान गणेश जाधव यांनी आत्महत्या केली नसून नेरळ ग्रामपंचायतीच्या भोंगळ कारभाराने त्याचा खून केला असल्याचा आरोप मनसेने केला आहे.
गणेश जाधव म्हणून, त्याला अक्षरशः या ग्रामपंचायत प्रशासनाने त्याचा खून केला असं म्हणायला हरकत नाही. त्याला आत्महत्या करायला प्रवृत्त केलं, कारण गेले नऊ महिने ते कुटुंब कसं जगत असेल, त्याच्या घरात गेल्यानंतर त्याच्या परिस्थितीची जाणीव अंगावर शहारे आणणारा प्रसंग आहे तो. म्हणून आम्ही त्यासाठी त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी आलेलो आणि त्या प्रशासनावर गुन्हा दाखल करायला आज आम्ही एक अर्ज दिलेला आहे. इथल्या प्रभारी जे आहेत ढवळे साहेब, त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे. अ, आम्ही आता चौकशी करतो आणि चौकशी नंतर त्यांच्यावर रीतसर गुन्हा दाखल होईल. जे त्याच्या मागे कोण आहेत, त्याला खून करण्यास प्रवृत्त केलेले जे जे लोक आहेत त्यांच्यावर तो गुन्हा दाखल होईलच. आणि जर गुन्हा दाखल नाही झाला आणि त्याच्या मृत्यूला कारणीभूत असलेल्या लोकांना सजा झाली नाही तर त्याच्या पाठीमागं आम्ही संघटना म्हणून आमचे सहकारी आहेत सगळे, आम्ही नेटाने लढा देऊ आणि त्याला न्याय द्यायचा प्रयत्न नक्कीच करू.
नेरळ ग्रामपंचायतीकडून कर्मचाऱ्यांचा पगार नियमित केला जात नाही. गेले अनेक वर्षांची ही समस्या असून कर्मचारी देखील ग्रामपंचायतीकडे दाद मागून थकले आहेत. दरवेळी पगार शिल्लक राहून कधी एक कधी दोन अशी पगार होत असल्याने आतापर्यंत किमान नऊ पगारं थकली आहेत. तर बँकेचे कर्ज, बचत गट, पतपेढी यांचे कर्ज, मुलांच्या शाळेचे फी, घरखर्च आदी खर्च भागवताना कर्मचाऱ्यांची दमछाक होत आहे. अशातच आर्थिक संकटांना तोंड देताना घरातील आर्थिक वादावरून गणेश जाधव यांनी शनिवार दिनांक दहा फेब्रुवारी रोजी राहत्या घरी गळफास लावून आत्महत्या केली आहे. त्यामुळे नेरळ ग्रामपंचायत अडचणीत आली असून आता मनसेने नेरळ ग्रामपंचायतीविरोधात दंड थोपटले आहेत. आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना, आझाद समाज पार्टी आणि शिवसेना ठाकरे गटाने नेरळ पोलीस ठाण्यात धडक देत नेरळ ग्रामपंचायतीवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. तसेच गणेश जाधव यांच्या घरात कोणी कर्ता पुरुष नसल्याने त्यांच्या पत्नीला सेवेत सामावून घेत त्यांच्या कुटुंबाला पंचवीस लाख रुपयांची मदत करण्याची मागणी केली आहे. यावर नेरळ पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी यांनी आपण याबाबत गुन्हा दाखल केला असून योग्य तो तपास करून वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार कारवाई करणार असल्याचे सांगितले. तर आंदोलनकर्त्यांनी नेरळ ग्रामपंचायत कार्यालयात भेट दिली असताना त्या ठिकाणी सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक आदी कोणीही उपलब्ध नव्हते. तर त्यांचे फोनही लागत नसल्याने संतप्त आंदोलनकर्त्यांनी ग्रामपंचायत कार्यालयातील त्यांच्या रिकाम्या खुर्च्यांना हार घालत निषेध नोंदवण्यात आला आहे. तसेच ग्रामपंचायतीने मयत गणेश जाधव यांच्या कुटुंबाला मदत न केल्यास नेरळ ग्रामपंचायतीला टाळे ठोकू अशी भूमिका जाहीर केली आहे.
पप्पा आता माझ्या मुलांच्या शिक्षणाचं काय होईल, पिळूचे पप्पा आता तुम्ही सोडून गेला तर आमचं काय होईल. त्या मुलाच्या म्हणजे त्या पत्नीने सांगितलेलं आहे की घरामध्ये पंखा नव्हता, तर तो पंखा घ्यायला आमच्याकडे पैसे नव्हते आणि डॉक्टरांनी सांगितलेलं की या मुलीला थंड हवेच्या ठिकाणी किंवा थंड जागेमध्ये ठेवावं, कारण की गरमीमुळे तिला जास्त तिच्या पेशी कमी होत आहेत आणि त्याच्यामुळे पंखा घ्यायला पैसे नव्हते. अशी बिकट परिस्थिती असलेल्या अशा गणेश जैतू जाधवनी हा निर्णय घेतला आणि त्याच्यासाठी लोकप्रतिनिधी म्हणून आमदार साहेब असतील, आता हे जे विद्यमान आमदार आहेत महेंद्र शेठ थोरवे असतील किंवा अजून इतर लोक लोकप्रतिनिधी, हे साधं भेट द्यायला इथं आले नाहीत, भेट देऊन त्यांचं सांत्वन करायला आले नाही, त्याला आर्थिक मदत म्हणून काही त्यांनी जाहीर केलेली नाही. माझी या सगळ्या लोकप्रतिनिधींना विनंती आहे की तुम्ही जर एखादी आर्थिक मदत जाहीर केली असती किंवा तुम्ही काहीतरी संवेदनशील असता तर तुम्ही भेट दिली असती, पण ह्या पूर्ण आणि पूर्ण जबाबदार जर कोण असेल तर या ग्रामपंचायत नेरळनी दहा महिने त्या माणसांना पगार दिला नसल्यामुळे हा निर्णय त्यांना घ्यावा लागला आणि त्यांच्या बिकट परिस्थितीला ते जबाबदार आहेत. म्हणून आम्ही या पोलीस स्टेशनमध्ये जे मनसेची युनियन आहे, कामगार युनियन, त्याच्यामध्ये तो काम करत होता, त्या युनियनला आम्ही जाहीर पाठिंबा देतो की त्यांनी हा लढा उभारावा. त्यांनी जर उभारला तर आम्ही त्यांच्यासोबत, त्यांनी जर नाही उभारला तरी आम्ही आमच्या पद्धतीने लढा उभारून मोठ्या प्रमाणात आंदोलन करू आणि याला न्याय मिळवून देऊ. आणि गणेश जैतू जाधव यांचा पूर्णतः गुन्हेगार जर कोण असेल तर नेरळ ग्रामपंचायत.
यावेळी मनसेचे जिल्हा सचिव अक्षय महाले, तालुका अध्यक्ष महेंद्र निरगुडकर, पर्यावरण सेना जिल्हाध्यक्ष अभिजित खरत, दहिवली ग्रामपंचायत सदस्य यशवंत भवारे, तालुका सचिव समीर चव्हाण, आझाद समाज पार्टीचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट सुमित साबळे, अल्ताफ जळगावकर, बाळा चंदनशिव, शिवसेना ठाकरे गटाचे शहर प्रमुख हेमंत क्षीरसागर आदी यावेळी उपस्थित होते. सम्राट मराठी लाईव्हसाठी गणेश पवारसह ब्युरो रिपोर्ट, कर्जत.